उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे माथाडी कामगार नेते रामबाबा पठारे समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. कामगार आणि सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख कामगार नेते रामबाबा बाबुराव पठारे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आणि यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, जलसंधारण मंत्री संजय राठोड, रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, सामाजिक न्याय विभागाचे मुख्य सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, आमदार संतोष बांगर यांच्यासोबतच सामाजिक आणि न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे राज्य प्रतिनिधी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. राज्य सरकारच्या वतीनं सामाजिक, राजकीय आणि कामगार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना किंवा संस्थांना राज्य सरकारच्या वतीनं समाजभूषण पुरस्कारानं गौरवलं जातं. नाशिक जिल्हा आणि शहरभरात कामगार क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणारे तसेच Republican Party of India Athawale गटाच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात आपला कार्याचा ठसा उमटवणाऱ्या रामबाबा पठारे यांची समाजभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली.
एक प्रकारे आमच्या ज्या लोकांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्याकरता एक कौटुंबिक पारिवारिक अशा प्रकारचा सोहळा आयोजित केला आणि त्यांचा सन्मान झाला पाहिजे. त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेपासून येण्या जाण्याच्या व्यवस्थेपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी जातीनं लक्ष देऊन उत्तमपणे केल्या. आणि मी असं म्हणेन, आजपर्यंतच्या महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराच्या इतिहासामध्ये सर्वात देखणा सोहळा हा शिरसाट साहेब आपण या ठिकाणी आयोजित केला, म्हणून मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि हा सोहळा आपण चांगला आयोजित केल्यामुळे आपण जी मागणी केली आहे त्याचा मी आणि शिंदे साहेब अतिशय गांभीर्याने विचार करून त्याचा निर्णय आम्ही घोषित करू. खरं तर आपल्याला एका गोष्टीचा अजून आनंद आहे की हा पुरस्कार आपल्याला मिळतोय ते वर्ष अत्यंत महत्वाचं आहे. भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष, अशा वर्षी आपल्याला हा पुरस्कार या ठिकाणी मिळतोय. भारताचं संविधान जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, एक असं संविधान जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे, ज्या संविधानाने मानवतेचा संदेश दिलाय, समतेचा संदेश दिलेला आहे, बंधुतेचा संदेश दिलेला आहे, ज्या संविधानाने या देशाला सर्वांना सोबत घेऊन प्रगतीचा संदेश दिलेला आहे आणि ज्या संविधानानं खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संधीची समानता तयार केली आहे. आपल्याला माहिती आहे, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ज्यावेळी शपथ घेतली, त्या शपथेपूर्वी त्यांनी ज्यावेळेस जाऊन संविधानाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेसची त्यांची वाक्य महत्वाची आहे. ते असं म्हणाले, मला गीता, बायबल, कुराणपेक्षाही भारताचं संविधान महत्वाचं वाटतं, कारण या संविधानाच्या माध्यमातूनच भारताची प्रगती होणार आहे आणि शेवटच्या माणसाला मी न्याय देऊ शकणार आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा पुरस्कार आहे, पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांच्या स्मरणार्थ पुरस्कार आहे. आणि या पुरस्कारांचा हेतू दुहेरी आहे. समाजकार्य या सर्वांनी केलंय, त्यांचं स्मरण देखील या पुरस्काराच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून या समाज सुधारकांनी देखील समाजाला प्रकाश दिलाय, त्या प्रकाशाचे कवडसे घेऊन वाटचाल करणाऱ्यांचा गौरव या ठिकाणी करणं आणि म्हणून मगाशी म्हटलं तसं प्रोत्साहन देणं हा या पुरस्काराचा मूळ हेतू आहे. आणि ज्या महानुभावांच्या नावानं हे आपण पुरस्कार देतो त्यांचं स्मरण देखील या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं मी, या पुरस्कार ज्यांना मिळतो त्यांची जबाबदारी, जिम्मेदारी वाढत जाते आणि कर्तव्याची जाणीव देखील या पुरस्काराच्या माध्यमातून प्रत्येकाला होत राहते. खरं म्हणजे यामध्ये चांगल्या कामाचा गौरव झाला, त्यांच्या कार्याला पुरस्कार मिळाले तर निश्चितच इतरांना देखील चांगलं काम करण्याची स्फूर्ती आणि प्रेरणा मिळते. आणि त्यासाठी मी एवढंच सांगेन, यूं ही नहीं कोई शख्स महान होते हैं, यूं ही नहीं कोई शख्स महान होते हैं, उन पर भी कई घावों के निशान होते हैं. आणि त्यामुळे खूप सोसायला लागतं.
कामगार नेते रामबाबा पठारे यांनी माथाडी कामगार तसेच एकलहरे येथील औष्णिक विद्युत प्रकल्पातील संघटित आणि असंघटित कामगारांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला कामगार नेता म्हणून उत्तर महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. कोरोनाच्या काळात अनेक कामगारांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. होऊ घातलेल्या कुंभमेळ्याबाबत नाशिकरोड रेल्वे स्टेशनलगत असलेला मालधक्का बंद करू नये आणि जर कुंभमेळ्याच्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर त्याचा निर्णय घ्यावा लागला तर माथाडी कामगारांच्या प्रश्नाबाबत त्यांनी राज्य सरकारचे निवेदन देऊन लक्ष वेधलं आहे. अनेक कामगार चळवळीतून त्यांनी कामगार हिताचे निर्णय प्रशासनात घेण्यास भाग पाडले आहे. महाराष्ट्र माथाडी कामगार मंडळावर काम करत असताना ओझे वाहणाऱ्या माथाडीच्या कामगारांसाठी त्यांनी त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी सातत्यानं लढा दिला आहे. त्यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्यानंतर नाशिकरोड शहरात मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अनेक कामगारांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करत रामबाबा पठारे यांचे अभिनंदन केले.
रूमची चावी देईपर्यंत त्यांना आपण त्यांना सोडलं नाही. ते म्हणले असेल पुरस्कार द्यायला लागले का कस्टडी घ्यायला लागले.
परंतु आनंद व्यक्त करताना अनेक जण सांगत होते, त्यांच्या भावना व्यक्त करत होते. कोणी सांगत, साहेब आम्ही पंचवीस तीस वर्षापासून काम करतो, पायात चप्पल नव्हती तरी समाजासाठी आम्ही काही ना काही केलं, आम्ही आहोत म्हणून त्या भावनेतून आम्ही समाजाची सेवा केली, परंतु आम्हाला कोणी गौरवलं नाही. हा पुरस्कार तुम्ही देताय, त्या पुरस्काराचं महत्व आमच्या आयुष्यामध्ये एवढं आहे. पुरस्काराची किंमत काय असेल, शील्ड कशी असेल, यापेक्षा आज या माझ्या राजाने आमच्या पाठीवर मायाची थाप ठेवलेली आहे. आता आम्ही मागे हटणार नाही, ही भावना सर्वांची होती.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे सचिव आत्माराम पाखरे, रिपाई आठवले गट सोना कांबळे, युवा नेते विशालजी साळवे, राहुलजी बागुल, महिला आघाडी सकुताई उन्हवणे, श्याम पठारे, रणजित पठारे, रवी पडवळ यांच्या सहकार्यातून उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.